भायखळा सध्या अगदी नवीन स्वरूपात दिसतं. अठराशे त्रेपन्न सालचं हे स्टेशन, नंतर अठराशे सत्तावन्नला हे स्टेशन दगडाचं बांधण्यात आलं. आता सध्या हे स्टेशन संपूर्ण रिनोव्हेशन झालं आहे आणि हे स्टेशन Heritage वास्तू आहे. पण बघा, दिसतंय इकडचं एस्केलेटर बंद आहे. असं हे भायखळा. तसं भायखळ्यात इकडे सगळ्या जमातीची लोकं राहतात. पारशी, बावाजी लोकं, मुसलमान, हिंदू, महाराष्ट्रीयन, यू पी बिहारचे, ते तर सगळीकडेच असतात. असो, भायखळ्यात तुम्हाला एक विरोधाभास नक्की दिसेल. अगदी गर्भश्रीमंत, खूप श्रीमंत, अमीर अशी लोकं आहेत आणि तिकडेच दुसरीकडे अगदीच गरीब B P T. B P T म्हणजे समजलं ना, बिलो पॉवर्टी लाईन, म्हणजे दारिद्र्य रेषेखालची लोकंसुद्धा इथे आहेतच. उंचच उंच टॉवर, गगनचुंबी बिल्डिंग्स आणि मुस्लिम लोकवस्ती भरपूर. एका ठिकाणी अतिश्रीमंत आणि दुसरीकडे अति कष्टकरी मजदूर आणि मजबूर. स्टेशनच्या बाहेर पडलो ना की सुरुवातीलाच लागते ती मुस्लिम वस्ती. पण मशीद बंदर, मोहम्मद अली रोडपेक्षा मला वाटतं ना हा भाग थोडा कमी गर्दीचा असावा थोडा. आणि इकडे पूर्वेला तर खूप ओपन स्पेस आहे, जसं राणीची बाग आहे, हे रुस्तम बाग आहे, एक वाडिया बाग आहे, असं मला वाटतं. आणि सुरुवातीपासूनच अगदी पॉश एरिया, तसा खूप जुन्या जमान्यापासून, म्हणजे बघा ना, इथे अठराशे त्रेपन्नला भायखळ्यात रेल्वे स्टेशन आलं आहे आणि पहिली रेल्वे जी सुटली बोरीबंदरवरून तिचं भायखळा स्टॉप होता. ती आता ही रुस्तम बाग बघा, इकडे येऊन बघाल तर तुम्हाला असं वाटेल फॉरेनला आलो आहे की काय. बघा ना, बाहेर कोणीही फेरीवाला नाही, कुठल्याच अतिक्रमण नाही. आणि ही बघा, ही रेंज रोवर रस्त्यावर चढते पण कोणालाच काही पडली नाही. आता म्हणजे तुम्ही रेंज रोवर बघूनच समजत असाल की इथे किती श्रीमंत लोकं राहतात भायखळ्यात. आणि हे रुस्तम आजोबा, आता हे सोळाशे बत्तीस सालचं पुरातन असं रोमन कॅथलिक चर्च, हे सुद्धा एक Heritage वास्तू आहे. संपूर्ण दगडी असं बांधकाम. आणि मुंबई म्हटली की ही काळी पिवळी टॅक्सी आलीच. आता ही आहे मुंबईची भायखळ्याची खरी ओळख, जी कष्टकरी जनता. आणि मी मगाशी म्हटलं ना, इथे मुस्लिम वस्ती भरपूर आहे. स्टेशनच्या बाहेरच आलो की आपल्याला पहिलाही लागतं स्टार ऑफ India. आणि हा रस्ता जातो दगडी चाळीमध्ये, जुन्या जुन्या चाळी आणि त्यात दहा बाय दहाची खोली आणि त्यात राहणारी पंधरा ते वीस माणसं, ही भायखळ्याची खरी ओळख. या एक मजली दोन मजली बिल्डिंगी बघा आणि चोवीस तास असणारी इथे ट्रॅफिक.
आणि जास्तीत जास्त तुम्ही बघाल तर हा पूर्ण Muslim Area आहे, पॉप्युलेशन जर बघितलं तर तुम्ही. आता ही बघा, ही पूर्ण झोपडपट्टी आहे आणि या झोपडपट्टीमध्ये ही लोकं राहतात. इकडे सगळ्या प्रकारची लोकं तुम्हाला दिसतील. मुंबईत तुम्हाला ना वर्षाचे बारा महिने लाऊडस्पीकर म्हणजे लग्न, बारसं, साखरपुडा, पूजा काहीतरी असणारच. आणि संपूर्ण मुंबईत आहे ना सध्या बिल्डरचाच बोलबाला आहे. उंचच उंच टॉवर. हे बघा, आता आलोय आपण सात रस्त्याला. आणि तुम्ही बघितलं ना, इकडची लोकं कधीच ह्या इकडच्या जागा विकणार नाहीत, कारण की इतकी पूर्ण सेंट्रल मुंबईमध्ये आणि इतकी से मध्यवर्ती जागा ही, आणि इकडचे जागेचे भाव करोडोने आहेत. आणि इथे जर तुम्ही त्या दुसऱ्या रोडला आलात ना तर इथे सगळे मोठमोठे बिल्डर्स आहेत, Godrej, L N T, Tata असे, आणि त्यांचे उंच उंच टॉवर आहेत. हे बघा, आता आपण आलो आहे सात रस्त्याला. याला बोलतात saatrasta, jacob circle, त्याच्यानंतर sant gadage maharaj chowk. तुम्हाला कुठलं नाव आवडलं मला विचाराल ना तर saatrasta हे नाव मला खूप आवडतं. इथे सात रस्ते आहेत. हा एक रस्ता गेला चिंचपोकळीला, एक बकरी अड्डा, एक गेला डिलाईल रोडला, हा एक भायखळा स्टेशन, आणि हा Mahalakshmi ला रस्ता गेला. आता हा रस्ता जातो Mahalakshmi स्टेशनला इथून सरळ, आणि इथून गेलं सरळ की Mahalakshmi रेसकोर्स, हाजी अली, त्याच्यानंतर Mahalakshmi चं मंदिर आहे. इथून लेफ्टला आपण टर्न केला की. आणि हे जे दिसतंय ना हे New Shiree Talkies, इथे सिंगल सिनेमा थिएटर होतं. एका जमान्यात मी इथे खूप सिनेमे बघितलेत. मला वाटतं आता ते बंद झालं आहे. असं म्हणतात ना, मुंबई कधीच थांबत नाही, खरंच आहे ते. खरंच मुंबई किती फिरला ना, किती फिरला मुंबई तरी कमीच आहे. इतकी मोठी मुंबई आहे. म्हणजे काही काही देश, इस्रायल म्हणा, हे आपल्या मुंबई एवढे आहेत. आणि आता बघा ना, फक्त उंच उंच टॉवर दिसतात, उंच. इथे बघाल तिथे टॉवर्स.
आणि इकडे ना हिंदुस्तान ठाकरसी मिल होती एका जमान्यात. मला अजून आठवतं, उन्हाळ्यात ना त्या मिलवर छतांवर पाण्याचे फवारे मारले जायचे थंड राहण्यासाठी. पण आता ती मिल गेली, संपात मिल कामगार संपला आणि दिसतात ते श्रीमंतांचे उंचच उंच टॉवर. गरिबांचा संसार दहा बाय दहामध्ये आणि टॉवरमध्ये हजार स्क्वेअर फीट, दोन हजार स्क्वेअर फीट. आता हा सरळ रस्ता गेला Agreepada नायरला आणि पुढे Nair Hospital आहे ना, म्हणून आपल्याला एक कंटिन्यू बघा ॲम्ब्युलन्सचा आवाज येतोय. ही समोर दिसते ती Mahalakshmi सदन, ही मला वाटतं झोपूची बिल्डिंग आहे. इथे जर तुम्ही खोल्या बघितल्यात ना तर दहा बाय दहाच्या सुद्धा नाही आणि कशा त्रिकोणी आकाराच्या, मला वाटतं एक सत्तर ऐंशी स्क्वेअर फूटच्या स्को खोल्या आहेत त्या. बघा ना, सगळीकडे तुम्ही जर बघाल ना तर नुसते टॉवर्स आणि टॉवर्स आहेत, उंच उंच टॉवर आणि एका बाजूला सगळी झोपडपट्टी किंवा एकदम लोअर मिडल क्लास. ही गाडी दिसते तुम्हाला, ही गेली ती पोस्टाची. लहानपणी आहे ना आम्ही खेळ खेळायचो. ही पोस्टाची गाडी दिसली ना की कुठल्या तरी लोखंडाला हात लागून जे काय तुम्हाला पाहिजे असेल ना ते मागायचं. कोणी खेळलं आहे का असं खेळ लहानपणी? आता तर पोस्टाच्या गाड्याच गेल्या, एक क्वचित कधीतरी एक मुंबईमध्ये म्हणून दिसते. आता हा सरळ रस्ता जातो मुंबई I I T आयला. I I T नाही, I T I, Mumbai I T I बोलतात, कोण भायखळा I T I बोलतात, कोण Agreepada I T I बोलतात. आता तो चालू आहे का बंद आहे ते पण माहिती नाही. या टॉवरमध्ये मला वाटतं एकेका टॉवरमध्ये करोडोमध्ये भाव असतील, पाच करोड, दहा करोड. आणि ह्या I T आयमध्ये ना हे समोर दिसतं तुम्हाला, इथे मुलांचं ना एक हॉस्टेल होतं आणि तिकडे मी असं ऐकलेलं की ते जे ट्रान्झिट कॅम्पमध्ये लोकं आणतात ना, कुठे कुठल्या ह्याच्यामध्ये काय झालं की की इथे आणून ठेवायचं ठेवलेलं त्या लोकांना. त्या लोकांनी खाली पूर्ण आपल्या ह्या I T आयच्या समोरच सगळी गॅरेजेस होते, हॉटेल्स होते. आता ते गॅरेजेस पण काय दिसत नाहीत, पण त्या हॉस्टेल तर गेलंच बिचाऱ्या मुलांचं आणि तिथे टॉवर उभा राहिला. त्या हॉस्टेलची जागा कोणाच्या घशात गेली देवाला माहिती. हा बघा, हा दिसतोय ना, हा उंच टॉवर तो. परत इथून मधून जायला पण एक रस्ता होता आगरीपाड्याला मधल्या साईडने, तिकडची जागासुद्धा बळकावली. आम्ही तिथे चहा प्यायला जायचो त्या भटाकडे, तिकडची स जागासुद्धा गेली.
आता ह्या दिसत आहेत ना, आता आपण आलो आग्रीपाड्यात आणि ह्या दिसत आहेत ते बॉम्बे इम्प्रूव्हमेंट ट्रस्टच्या बिल्डिंगी, मध्यमवर्गीयांची बी I T चाळी, जशा वरळी आणि नायगावला बी डी टी चाळी आहेत ना तशा. खरंच फिरताना किती विरो विरोधाभास दिसतो ना. गरिबी आहे ना ती दहा बाय दहामध्येच राहते. हे बघा, ह्या सगळ्या बी आय टीच्या चाळी आहेत. इथून आपण सरळ गेलो की वाय एम सीचं एक ग्राउंड लागतं. ह्या सगळ्या बी आय टीच्या सगळे इथे जास्तीत जास्त मराठी वस्ती आहे पूर्ण. आणि समोर जर तुम्ही बघाल ना इथे, तर हे सगळे टॉवर आहेत उंच उंच. कोणाला म्हटलं ना तर राग येईल, पण ह्या टॉवरच्या लेखी या समोरच्या आता बिल्डिंगी वन बी एच के ते झोपडपट्टीमधल्याच समजतात. तशी गण त्यांची मानसिक वृत्ती तशीच असते टॉवरच्या लोकांची, की वन बी एच केची लोकं म्हणजे झोपडपट्टीमध्ये राहतात. हे बघा, ह्या अशा हे पूर्ण मराठी वस्ती आहे आणि ह्या पूर्ण अशा बी I T चाळी आहेत. आता ही दिसते ती ही आहे गफूर मंजिल, एकोणीसशे सव्वीस सालची इमारत. कधी कधी प्रश्न पडतो ना, तेव्हा माती सिमेंट कुठल्या प्रकारचं असेल, काय घालत असतील त्या माती सिमेंटमध्ये. अजून बिल्डिंग बघा ना, जशी आहे तशीच एकदम कडक. आता ह्या बी आय टीच्या चाळीच बघा ना, अजून तशाच्या तशाच आहेत, बाहेरून तरी एकदम चांगल्या वाटतात. नाही तर मीरा रोड भाईंदरची आता न्यूज ऐकली, यायला एका पावसामध्ये विरघळतात, तिरक्या होतात. ही बघा, ही सुद्धा खूप जुनी इमारत दिसते. असा हा खूप श्रीमंत, अतिश्रीमंत आणि खूप खूप गरीब असा जगण्याचा संघर्ष करणारा भायखळा. जास्तीत जास्त इथे मुसलमान वस्ती आहे. आता बघा ना, हे राहत आहेत, हे कसे राहत आहेत बघा. पावसाळ्यात त्यांचे काय हाल होत असतील. यायला आमच्या छत्रीतून पाणी गळायला लागलं तरी नकोसं होतं. आणि हे बघा, पण ही लोकं इकडेच राहणार, कारण इकडच्या जागेचा भाव, अगदी मुंबईतली जागा सर्व अगदी जवळजवळ, रेल्वे, हॉस्पिटल, दवाखाने, कोण सोडेल मग ही मायानगरी. सगळं जवळ आहे इथून जर बघितलं तर तुम्ही. आता हा हा सरळ रस्ता जातो स्टेशनला आणि बघा ना, पूर्ण इथे ट्रॅफिक, एकदम कंटिन्यू ट्रॅफिक आहे.
कंटिन्यू गाड्यांचे हॉर्न आणि सगळं. पण इकडची मी म्हटलं ना जसं मुंबईची वाईबच वेगळी आहे कम्प्लिटली. आणि सगळ्या इकडे मी मगाशी म्हणालो ना, सगळ्या लो प्रकारची लोकं राहतात. आता बघा ही पूर्ण मला वाटतं म्हाडाची बिल्डिंग आहेत या रिडेव्हलपमेंटच्या. ही बघा ही सुद्धा एक जुनी बिल्डिंग आहे, नारायण भुवन. पण खरंच मला ना जुन्या बिल्डिंगचं बांधकामाचं खरंच अप्रूप वाटतं. अजून बिल्डिंगी तशाच आहेत, कारण की भ्रष्टाचार नाही होता त्याच्यामध्ये. आणि त्या बघा ना काय बांधकाम आहे, अजून तशीच बिल्डिंग आहे, कुठे हलत नाही, काय नाही, काय नाही. आणि त्यावेळेला एवढी म्हणजे टेक्नॉलॉजी नव्हती तरीसुद्धा इतक्या चांगल्या बिल्डिंगी आहेत. तर मित्रांनो, असा माझा भायखळ्याचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया मुंबईच्या एका पुढच्या भागात.